हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची छान सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळ सकाळ फिंगर चिप्स तळायचा आमच्या ध्रुवाचा आग्रह होता. घरीच होता असतो आणि म्हटलं आई फिंगर चिप्स करून दे. तर आता बऱ्याच ताईंनी मला विचारलेलं आहे की ताई फिंगर चिप्सची रेसिपी सांग. तर ताई हे रेडीमेड फिंगर चिप्स आहे, तर हे घरी बनवलेले नाही आहे, तर जे आपण डीप फ्रीजरमध्ये स्टोअर करतो आणि मग जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा काढून याला फ्राय करतो. तर हे अशा पद्धतीचे आणलेले आहेत. मकेन्सचे पॅकेट माहिती असेल बऱ्याच ताईंना, तर थोडक्यात हे मकेन्सचेच पॅकेट आहे. तर डीमार्टला, बिग बाजारमध्ये वगैरे हे मिळतं. फक्त आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करावं लागतं. तर याला काहीही होत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण बाहेर काढून याला तळू शकतो कधीतरी. आता हे भरपूर म्हणजे हे सारखं सारखं खाल्लेलं चांगलं पण नसतं.
त्याच्यानंतर परत कालच्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी विचारलं होतं, चांगला विलास त्यांनी विचारला. कांजण्यांचे जे डाग असतात, कांजण्या येतात बघा उन्हाळ्यामध्ये, गौरव गौरव ते गौर कांजण्या निघतात बघा असं म्हणतात. आणि ते निघले हा मग त्याचे डाग सहसा लगेचच्या लगेच जात नाहीत.
हा, कांद्या कांद्या
तर त्याच्यावर छान असा उपाय विचारला, कारण हा बऱ्याचशा जणांना डाग पडले का निघत नाहीत आणि मग काय काय विलाज करावा हे समजत नाही. मग आता बाबाला विचारलं की त्याच्यावर काही विलाज आहे का, तर बाबांनी छान असा उपाय सांगितलाय. म्हणलं चला तोच तुमच्यासोबत शेअर पण करावा. आणि त्याच्यानंतर की जसं त्याच्या खाली एका वैष्णवी नावाची आयडी आहे, त्या ताईंनी हा
ताईंनी, हा त्यांनी पण खूप छान इलाज सांगितला आपल्याला.
तर
तर त्या ताईंनी काय सांगितलं आपल्याला की लिंबाच्या पाल्याचा घरामध्ये छान असा जास्तीत जास्त कापूर जाळून धूर करायचा आणि नंतर लिंबाच्या पाल्याचा रस सगळ्या डागांवरती लावायचा. आणि बाबा सुद्धा, बाबा तुम्ही काय सांगताय?
तेच लिंबाचा पाला मध.
मध. बाबा सांगतायत लिंबाचा पाला आणि मध हे पहिले लोक काढण्यावर लावायचे, डागावर.
हा, लावायचं बरोबर आहे.
आणि किती वेळा लावायचं ते?
पडे खाली बरोबर आहे. 2 टाइम 3 टाइम लावायचो कसं.
2-3 टाइम जिथं जिथं डाग आहेत ते. म्हणजे बाबा सांगतात लिंबाचा पाला किंवा कोरफड 2 टाइम जिथं जिथं कांदण्याचे डाग आहेत तिथे तिथे लावायचे जातात त्या.
हा.
आणि आणखी दुसरे बरेचसे आजकाल मेडिकलमध्ये ट्यूब पण मिळत आहेत पहा, ती मिडोडर्मा का काय नाव आहे हा त्या ट्यूबचं.
डॉक्टरला विचारून.
तर त्यांनी पण म्हणजे माझ्या एका मैत्रिणीच्या मुलीला आलं तर ती ती ट्यूब लावत होती, मिडोडर्मा का काहीतरी नाव आहे, पण ते शक्यतो डॉक्टरला विचारूनच घ्या. पण हे घरगुती उपाय आहे तर छान. तर त्या ताई जर बघत असेल तर नक्कीच हा उपाय ट्राय करून पाहू शकता तुम्ही.
आता याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही बरं का. आता कोरफड आहे ही आपल्या आयुर्वेदिक आहे, त्याच्यापासून काही साईड इफेक्ट नाहीये. त्याच्यानंतर लिंबाचा पाला आयुर्वेदिक आहे, त्याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही. त्याच्यानंतर मध हे पण आपलं घरगुतीच उपाय आहे, त्याच्यामुळे ट्राय करायला काय हरकत नाही. आता उन्हाळा लागला की त्या साथ सगळ्या सुरूच होतात कांजण्यांच्या, गौरवच्या. त्याच्यामुळं लगेच म्हणजे जसं की 10-12 दिवस ते कांजण्यांचा तेवढा पिरियड राहतो, तेवढे दिवस राहतो, ते संपल्याच्या नंतर हा ते ते येऊन गेल्याच्या नंतर जसं ते दुःख बरं होईल त्याच्यानंतर लगेच लावायला सुरुवात जर केली ना तर जाऊ शकतात.
किती मोठ्या मोठ्या होतात ग, तरी किती दुखतात ग.
कारण माझं पण बघा ही कांजण्याचाच डाग आहे इथं आहे हा, पण अजून काही गेलेला नाही. तर आता हे बाबांनी सांगितलंय आत्ता उपाय, आम्हाला काही माहितीच नव्हता याच्याविषयी. तर आता मला नाही वाटत जाईन म्हणून हा डाग. इथं एक आहे आणि इथं एक आहे. आता त्याला लई दिवस झाले लहानपणी, आता त्याच्या जवळजवळ 18-19 वर्ष होऊन गेले त्या कांजण्या येऊन गेलेल्या.
म्हणजे मला तर आठवतं, मला आईन दहावीच्या बोर्डाच्या पेपरच्या वेळेस इतक्या कांजण्या आलत्या की तळ हाताचे हे बोट आहेत ना याच्यामध्ये सुद्धा मला आलत्या मोठ्या मोठ्या. तर मला बोर्डाचे पेपर सुद्धा लिहायला इतका त्रास झालता ना, आईन माझ्या पेपरच्या वेळेस हे निघल्या होत्या. म्हणजे मला जस्ट आता आठवलं ते त्यावेळेस की कसं भयानक हे होतं.
हा द्या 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 चॉकलेट द्या. ओके असे पोरं कुणी असले की लगेच पळत येणार. अजून माझा ध्रुव त्याला माहित नाही बाबा खालच्या घरी होते.
बाबा तुम्ही ठरवलेलं सगळ्या पोरांचे दात किडवायचे.
हा इथं पण जे कामाला आलेले आहेत हरियाणाचे तिकडचे साईडचे लोक
जे काम बघा गरिबाचे पोरं पाहत लागले आपल्याला नाही देतात आपल्या
मला पण द्या ना बाबा एखादं.
आहेत,
नको मला, मला उपाशी नको
खास.
तर तिथं राहतेत ते.
टाकायचे तोंडात बघ.
बाबा खालच्या घरून आले रे आले की सगळे पोरं त्यांचे एवढे एवढेशे 1.5-2 वर्षाचे पोरं, त्यांना काही समजत नाही, ते सुद्धा म्हणजे बाबांच्या पाठीमागं लागतेच.
ते बघ गोळ्या तिळगुळ चॉकलेटची पिशवीचे त्याला दाखवलं ते सगळे घेईन बाबा.
आणि बघा आता संक्रांत झालेले किती दिवस झाले तरी तिळगुळ खिशात आहेत बाबाच्या.
अरे पाडे खाली या इथं येडं ते.
दुसरं द्या, दुसरी द्या, नका ते दुसरी द्या.
पाडे का दम हो हो पट अरे पट पट ना धर बाबा धर धर हा धर हा, धर ए, आता
पिल्लू घे, नको घेऊ. अरे दुसरी घे ना, लय धडपड यायची. धर दुसरं घे, ते नको. छी छी झालं ना. धर हे धर, धर हा खे धर, हे खे
गोळ्या बघ ना ती शाळे पुढे भेटायच्या.
मागे
धर धर.
ए सुटीला धक्का मारला तो.
खा.
तर चला आता वाजलेले आहे संध्याकाळचे 9. जेवण वगैरे सगळे झाले, सगळ्यांचेच झालेत. आता रोशनी पण खाली गेली होती, तिचा स्वयंपाक वगैरे करून आली सगळी. कारण की का थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज उद्या आहे रोशनीच्या पिल्लूचा बर्थडे. तर मग म्हणलं चला केक आपण घरीच बनवूयात, बनवता येतोय तर कशाला म्हणलं बाहेरून आणायचा. तर सामान होतच काही आणलं जे नव्हतं ते, आणि मग म्हणलं डॉल केक बनवलाय. तर आता
रोशनीला स्पेशल ती म्हणली ताई डॉल केक बनवता येतो का? म्हणलं येतो बनवता. म्हणलं मग चला बनवूयात. म्हणलं का ग मुलाच्या बर्थडेला? म्हणले नाही मला डॉल केक बनवू वाटतंय. म्हणलं मग चला बनवतो. ए, रोशनी कुठे हाक मारली तिला? कुठे गेली मामी?
रोशनी मामी वरती गेली आहे, येते.
बोलो.
तर म्हणलं चला उद्याचा दिवस आता परत म्हणजे उद्या म्हणजे आता आज व्हिडिओ तुम्हाला येऊ उद्या आला असन तर आज दुपारी लाईव्ह पण आहे. उद्या म्हणलं सकाळ सकाळ काही जमणार नाही, दुपारी जमणार नाही, सगळी लाईव्हची गडबड असती, लाईव्ह घ्यायची तयारी चालती.
आणि मेन मीन्स केक सेट होतो आदल्या दिवशी जर बनवला ना रात्री, म्हणजे कधी पण घरात कुणाचाही बर्थडे असला की आम्ही आदल्या दिवशी केक बनवून ठेवत असतो.
हा
जर मोठा बनवायचा असला तर म्हणजे तो व्यवस्थित सेट होतो, आतपर्यंत थंड होतो, चिल्ड होतो आणि मग खाताना पण छान लागतो. आणि वेळेवर काय होतं, हा वेळेवर काय होतं की व्यवस्थित थंड होत नाही, त्याची टेस्ट लागत नाही आणि एक वेगळंच वाटतं.
हो, आईस केक असल्यामुळे
त्याच्यामुळे आदल्या दिवशी बनवला की तो नक्कीच म्हणजे माझा पर्सनली अनुभव येतो, छान लागतो.
हा सेट होतो. आणि काय म्हणतात ना, आमच्या इकडे लाईटीचा पण तेवढाच चांगलाच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मग आपलं संध्याकाळी स्टेबल राहते लाईट, दिवसभर जाये जाये करीत असती. त्याच्यामुळे मग दुपारी अडखळून राहतं की लाईट मध्ये जर गेली तर मग क्रीम बीट करायची पण राहती, सगळ्याच गोष्टी राहत्यात. त्याच्यापेक्षा म्हणलं चला आत्ताच बनवून निवांत.
मग उद्या परत आज दिवसभर पण काम गेलं, ऑर्डरचं काम गेलं, त्याच्यानंतर मग व्हिडिओचं काम गेलं, दिवस असाच गेला.
रोशनी मुली रोशनी डॉल केकच का म्हणून म्हणले डॉल केक बनवायचा
अगं ताई, मुलगी नाही ना मला.
म्हणून का?
हा.
मग आता मुलगी
म्हणजे मुलीची आवाज होती का तुला?
हा, मुलीची हौस होती पण या झालं.
म्हणजे मुलगी झाल्यावर पहिला ते डॉल केक, तिच्या बर्थडेला डॉल केक बनवेन असं.
म्हणजे असं हे करून लई सोचून ठेवलं होतं मी की नाही का मुलगी झाल्यावर हे करण ते करण, पण मुलगा झाला.
जाऊ दे, काही नाही, डॉल केकने हवस मिटव बनवू मग.
मग काय, हा
चल मोठा 2-3 किलोचा बनवायचा का?
हा.
3 किलोचा, 2.5 किलोचा बनवू.
तर किती 2 वर्षाचा झालाय आता त्यो, म्हणजे उद्या 2 वर्षाचा होईल. तर चला आता वेळ न वाया घालता, आता 9 सव्वा 9 झालेत, आता इथून पुढं सुरुवात करू बनवायला.
तर इथं मी आईस केक बनवत आहे आणि प्रीमिक्स घेतलेला आहे. कुठल्याही ब्रँडचं तुम्ही घेऊ शकता जे तुम्ही रेग्युलर यूज करता. तर इथं आज जवळजवळ 2.5 ते 3 किलोचा केक मी बनवणार आहे. तर 4 कप भरून हे जे मोठे कप आहे ते मेजरिंगचे 4 कप भर हे मी प्रीमिक्स घेतलेलं आहे. ते जवळजवळ 2 किलोचं मी भांडं घेतलेलं आहे गोल. तर मी उंच असा डॉल केक बनवणार आहे, खाली राऊंड बनवणार आहे फ्रॉकचा फ्लेअर सगळा आणि वरती डॉलच्या फ्रॉकचा जो शेप असतो तो. तर 2 टप्प्यामध्ये मी केक बनवून घेणार आहे, एक डॉलच्या फ्रॉकसाठी आणि एक हा खालचा गोल खालचा फ्लेअरसाठी. तर इथं पहा अशा पद्धतीने मी 4 कप प्रीमिक्स घेतलेला आहे.
मागच हो मागच.
चॉकलेट कलर बनत का? बनतच नाही चॉकलेट कलर.
ध्रुवला पण घे मधून थोडीशी झलक अशी वर.
आई, चॉकलेट केक बनतच नाही आपला. आज पाणी टाक ना थोडस. टाकू. हा हा, बस बस. आता मिलो केक मनी. हा, आता बरोबर आहे.
बरोबर आहे आता.
हा.
तू शिकवतो मला केक रेसिपी.
अजून टाक, अजून टाक याच्यात पाणी, अजून टाक.
तू शिकलाय पूर्ण केक बनवायचं मी बघून बघून, है ना?
टाक टाक टाक, अजून टाक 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 टाक.
आमच्या ध्रुवला पूर्ण पूर्ण आयडिया आली बघा, बरोबर पाण्याचा अंदाज सांगतोय.
बस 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 बस.
आता बरोबर होईल का ध्रुव?
हा.
आता पाणी टाकावं लागेल का?
बस बस, अजून बस.
आता नाही टाकायचं?
नाही, बास आता.
तुला कसं काय कळालं?
आणि
म्हणजे केक बनवायला घेतला रे घेतला, त्याला कळालं की आई सामान काढायला लागलेली आहे की लगेच तो वरती येऊन बसणार आणि बघणार, आता तेल टाक, आता पाणी टाक, असं वरती बसून मला गाईड करणार. तर हेच एक वय असं लहान मुलांचं, थोडंसं कळायला लागल्याच्या नंतर जोपर्यंत छोटे मुलं लहान असतात ना तोपर्यंतच ते जास्त आपल्या जवळ असतात आणि थोडेसे मोठे झाले की ते अभ्यास वगैरे हे ते म्हणजे एवढा क्युटनेसपणा त्यांच्यात राहत नाही. आमच्या घरात ध्रुवच असा एक सध्या कार्टून आहे की तो प्रत्येक गोष्टीमध्ये लुडबुड करत असतो आणि त्याची ही लुडबुड आम्हाला सगळ्यांना फार आवडती. तर छान असं बॅटर कालवलं आहे, त्यामध्ये आता मी 1 कप भर तेल टाकते. एकदम छोटा कप आहे हा 50 mlचा. छान असं मिक्स करून घेते. जेव्हा पण आपण केक बनवतो ना त्यावेळेस तेल शेवटी टाकायचं, व्यवस्थित असं बॅटर कालवून झालं की त्यानंतर शेवटी तेल ॲड करायचं, छान असं मिक्स करायचं आणि मग केकचं जे पण बॅटर आहे ते टीनमध्ये टाकायचं. तर अगोदरच पातेलं मी प्री हीट व्हायला ठेवून दिलं होतं. टीनला थोडंसं तेल आणि पीठ लावून छान असं ग्रीस करून घेते, जेणेकरून आपला केक सहज बाहेर निघल. तर कुणी बटर पेपर पण लावतं, पण मी हे मैदा किंवा गव्हाच्या पिठाची डस्टिंग करत असते अशी, जेणेकरून छान असा केक आपला सहज बाहेर निघतो. बटर पेपरच्या पेक्षा जास्त असा छान म्हणजे इझिली बाहेर निघतो. उलटं केलं की लगेच बाहेर निघतं. याच्यामध्ये आता बॅटर सगळं कालून झालेलं आहे. लेट न करता लगेच मी याच्यामध्ये टाकून केक हा बेक व्हायला ठेवून देणार आहे. बॅटर टाकल्याच्या नंतर याला असं थोडंसं टॅप टॅप करून घेते मी आदळून, जेणेकरून काय आहे याच्यातली जी पण हवा आहे, एअर आहे तो निघून जाईल आणि केक इक्वल फुगायला आपल्याला मदत होईल. पातेलंसुद्धा इकडं तापलेलं आहे. पातेल्यामध्ये एक चाळण ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये मी आता केक हा ठेवून देते. आता केकच्या पातेल्यावर आपण पातेलं कसं घेतोय, जाड घेतोय, पातळ घेतोय, गॅसची फ्लेम याच्यावरती टायमिंग डिपेंड राहणार आहे. कुणाचं 25 मिनिटात पण होईल, कुणाला 20 आणि कुणाला 30 मिनिटंसुद्धा लागू शकतात. आपल्या पातेल्यावरती आणि आपल्या गॅसच्या फ्लेमवरती टोटली डिपेंड असतं. काळजी ही घ्यायची, फक्त साईडने हवा वगैरे जावी नाही, सगळीकडनं झाकण असं पॅक बसलं पाहिजे. तर हा केक बनवायला मला जवळजवळ 25 मिनटं लागतील. तोपर्यंत मी इथं जसं की मी सांगितलं अगोदर, मी उंच असा डॉल केक बनवते. तर इथं मी परत पुन्हा प्रीमिक्स घेते. सेम त्याच पद्धतीने बॅटर कालून घेणार आहे. साईडला मी डॉलची जी फ्रॉक असते त्याचा शेप तयार करून घेणार आहे. त्याचा टीनमध्ये केक बॅटर टाकून तयार करून घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने मी केकचे बॅटर इथं कालून घेते. सेम पाणी आणि सेम तेल. घरी बनवलेले केक आहे ना, हे मार्केटच्या केकच्या अकॉर्डिंग खूप छान लागतात. मार्केटच्या याच्यामध्ये तरी इसेन्स वगैरे जास्त प्रमाणात थोडासा असा, म्हणजे बाहेरचा केक आमच्या घरात तर कधीच कुणी खात नाही, घरी बनवलेला केक सगळे आवडीने खातात. सेम पद्धतीने पहा, हा 1 किलोचा जवळजवळ डॉल टीन आहे. तर तेल आणि पुन्हा मी गव्हाच्या पिठाचे याला हे करून घेते डस्टिंग, जेणेकरून छान असं बाहेर निघेल केक. याच्यामध्ये सगळं व्यवस्थित बॅटर काढून याला सुद्धा पुन्हा थोडंसं खाली आदळून घ्यायचं, जेणेकरून याच्यातली पण हवा बाहेर जाईल आणि केक आपला व्यवस्थित असा डिमोल्ड होईल. तर केक बनवणं इतकं काही अवघड नाही आहे, खूप पटकन केक बनले जातात. फक्त भांड्यांचा पसारा थोडासा जास्त होतो, बाकी काही नाही. एकाच कलरमध्ये जर बनवायचं म्हटलं तर भांड्यांचा पसाराही होत नाही. म्हणजे कमीत कमी भांडे काढायचे की जास्त. आता एखाद्या ताईला सवय असती की जास्त भांडे, जसं की आम्हाला सवय आहे की भांडे खूप काढते मी, खूप पसारा भांड्यांचा, जर स्वयंपाक जरी केला तर माझ्या हातनं खूप भांडे निघतात. काही काही ताई तेवढ्याच भांड्यामध्ये करतात. तर ज्याच्या त्याच्या हॅबिट, ज्याच्या त्याच्या सवयींवर डिपेंड असतं. तर एक टीन मी ह्यामध्ये ठेवला डॉल केकचा आणि एक गोल टीन मी याच्यामध्ये ठेवला होता. तर आता 25 मिनटं झालेले आहेत आणि मी चेक करते. पहा, छान असा केक तयार झालेला आहे. सगळीकडनं साईडने छान फुगला, मध्ये थोडासा बसलाय पण हरकत नाही, कारण प्रीमिक्स थोडंसं ह्यावेळेसचं खराब आलेलं होतं. इतकं काय म्हणजे असं मला आवडलं नाही. थोडंसं त्याचं जे टेक्स्चर होतं ते असं सॉफ्ट नव्हतं, असं थोडंसं काय म्हणतात ना, असं साखरेसारखं लागत होतं हाताला, म्हणजे जाडसर लागत होतं. पण चला, आता जे आलं ते इमर्जन्सी, त्यातच काम चालवावं लागतं. केक वेळ न वाया घालता लगेच पातेल्यातनं मी साईडला काढून ठेवले दोन्ही केक. हा सुद्धा पहा 25 मिनिटातच झालेला आहे. दोन्ही गॅसच्या फ्लेम बारीक होत्या. तर केक कधीही झाला ना तर पातेल्यात कधीच ठेवायचा नाही, कारण की काय होतं की तो कडक होतो. आपल्याला कधी कधी काय असते सवय असते, आपण विसरून जातो गॅस बंद करून किंवा नंतर बाहेर काढून, पण नाही, तो जास्त बेक होतो, कडक होतो, केकचा चुरा होतो, नंतर भुगा होतो. त्यामुळे लगेच साईडला काढून द्यायचा. छान असं थंड झाला की मग आयसिंग करायला घ्यायचा.
तर मग त्यानंतर केक थंड झाल्याच्या नंतर चाकूच्या सहाय्याने मी याला साईडला थोडंसं काढून घेते आणि मग आता याचा आपण छान असं आयसिंग करूयात. कारण केक तर बनवणं तर सोपं असतं, पण आयसिंगची पुढची प्रोसेस थोडीशी हे असते, भांडे वगैरे. आणि उन्हाळ्यात शक्यतो क्रीम फेटायला प्रॉब्लेम होतो, क्रीम मेल्ट होती, कोणाची क्रीम बनत नाही, पातळ होती, असे भरपूर म्हणजे हे असतं. पण टेक्निक एकदा लक्षात आली की काही नाही, काही अवघड नाही. शुगर सिरप बनवते इथं मी एका याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, 3 चमचे मी इथं साखर घेते. साखर व्यवस्थित याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला शुगर सिरपने सगळा केक सोक करून घ्यायचा. तो का सोक करायचा, कारण काय आहे की शुगर सिरपने ते केक सोक केला की केक आतपर्यंत थंड तर होतो, त्याचबरोबर स्पॉन्ज म्हणजे आतमध्ये छान असा थंडावा येतो आणि एक सॉफ्ट हे ती खाताना आपल्याला. त्यामुळे शुगर सिरप ने केक सोक करणं खूप गरजेचं असतं. पहा हा डॉल केकसुद्धा छान असा डॉलचा जो फ्रॉक बनवणार आहोत तो सुद्धा किती इझिली बाहेर निघालाय पाहता येईल ना, कुठेही मला काही करायची गरज लागलेली नाही. आता याचे मी ह्या ब्रेड कटरच्या नाईफनी छान असे लेयर्स कट करून घेणार आहे. तर इथे मी क्रीमचा वापर थोडासा कमी करणार आहे, त्याच्यामुळे मी लेयर्स काय आहे की थोडे जाड जाड कट केलेले आहेत. तर मोठा जो केक होता त्याचे मी फक्त 3 लेयर्स कट केले, हवे तर मी जास्त पण करू शकत होते, पण जास्त क्रीम नाही पाहिजे. त्याच्यामुळे मी काय करते, मार्केटच्या केकला कसं क्रीमच खूप जास्त असते आणि स्पॉन्ज खूप कमी असतो. तुम्ही नोटीस केलं असेल स्पॉन्ज इतका जाड नसतो. त्यामुळे मी कमीत कमी म्हणजे क्रीम वापरण्याचा इथे प्रयत्न करते. इथे मी ही क्रीम घेतलेली आहे, कोणत्याही ब्रँडची घ्या, प्रीमियम घ्या, पण एक आहे की क्रीम आपल्याला रेफ्रिजरेटरमध्ये स्टोअर करावी लागते आणि केक बनवायच्या अगोदर तिला थोडा वेळ बाहेर काढून ठेवावी लागते, कारण आपल्याला ही क्रीम अशी क्रिस्टल फॉर्ममध्ये नाही पाहिजे, एकदम तिचं लिक्विड झालं पाहिजे, बट ती थंड असली पाहिजे, चिल्ड असली पाहिजे, तर क्रीम आपली व्यवस्थित होते. दुसरी थिंग की आपलं जे केक ब्लेंडर आहे ते 250 ते 300 वॅटच्या वरचं पाहिजे, 150-200 वॅटच्या यांनी व्यवस्थित क्रीम होत नाही. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, त्याची काळजी आपल्याला घ्यावी लागते, बाकी काही नाही. तर हे फिलिप्सचं ब्लेंडर आहे माझं, काहीतरी एक काय आता मला प्राईस लक्षात नाही आहे, पण हे 350 वॅटचं ब्लेंडर आहे. तर ज्या पण ताई केक वगैरे बनवतात तर त्यांचे ब्लेंडर म्हणजे चांगलं ब्लेंडर असलं तर केकची क्रीम व्यवस्थित होते. तर क्रीम फेटून झालेली आहे. क्रीम फेटताना 2 कपाच्या वर क्रीम फेटायची नाही कधीही, व्यवस्थित फेटली जात नाही ती, मग 2 कपच घ्यायची, भलेही दोनदा तीनदा फेटावी लागली तरी चालेल, पण 2 कपापेक्षा जास्त नाही घ्यायची. त्यानंतर पहा इथं छान असा शुगर सिरपने मी केक सोक करून घेतलेला आहे आणि आता मस्त अशी आयसिंग करून घेणार आहे. तर फिनिशिंगच्या भानगडीत मी पडणार नाही, कारण डॉल केक आहे आणि डॉल केक सगळ्यांनाच माहिती आहे, वरनं छान असा डेकोरेट होतो. आणि काय आहे की आता मी पहा केक क्रीम, पुन्हा त्याच्यावरती दुसरा लेअर शुगर सिरप, पुन्हा त्याच्यावरती क्रीम, तिसरा लेअर. आता ही बेसिक जी प्रोसेस आहे ती सगळ्याच ताईंना माहिती आहे. अशा पद्धतीने केक मी व्यवस्थित सेट करून घेते, म्हणजे छान असा. आणि साईडला पण जास्त फिनिशिंग करणार नाही, कारण फुलांची याच्यावरती डिझाईन येणार आहे, त्यामुळे थोडासा स्क्रम कोट मी जास्त करून घेणार नाही आहे, कारण मी अगोदर जसं म्हणलं क्रीम जास्त खायला आवडत नाही कुणाला. डॉलचा फ्रॉकसुद्धा मी अशाच पद्धतीने मोठा छोटा छोटा असे लेअर करून घेतलेले आहेत.
तर हे पहा, अशा पद्धतीने डॉलचा फ्रॉकसुद्धा तयार करून घेतलेला आहे मी आणि आता याला त्याच्यावरती शिफ्ट करणार आहे. जो आपण गोल स्पॉन्ज बनवला त्यावरती हा केक मी शिफ्ट करणार आहे. आता मी इथं ना एक 2 ते 3 प्रकारच्या नोझलमध्येच हा केक बनवणार आहे. N1चं नोझल जसं की सगळ्यांनाच ताईंना माहिती असेल ज्या केक बनवतात, रोज गुलाबाची मोठे मोठे आणि फुलं येतात, झटकीपट होतो, लवकर होतो, म्हणजे वेळ लागत नाही केक बनवायला. तर इथं N1 आणि बाकी 2 छोटे फ्रिलचे वगैरे नोझल यूज करते मी, एक डॉलचा जो वरचा टॉप आहे तो बनवण्यासाठी. इथे डॉलचा फ्रॉक बनवण्यासाठी थोडासा पिंक कलर मी ॲड केलेला आहे आणि पिंक कलर टाकून मी डॉलचा फ्रॉक बनवणार आहे. तर क्रीममध्ये थोडासा कलर ॲड केला, पुन्हा क्रीम ब्लेंड करून घेते. तर पहा, बेसिक प्रोसेस सगळी आपली छान अशी झालेली आहे. आता मी घेतलेला आहे छान असा आयसिंग करायला. तर ज्यावेळेस डिझाईन काढतो त्यावेळेस सगळ्याच ताईंना आवडतं, नॉर्मल प्रोसेस तर सगळ्यांनाच माहिती असती. तर ह्या नोझलने पटापट केक बनवून होतो. अगदी कुठलाही टाईपचा केक बनवायचा असला की खूप फास्ट असा N1च्या नोझलने केक दिसतो सुद्धा छान प्रोफेशनल पद्धतीने आणि एक पटकन सुद्धा होतो. आणि त्यानंतर पाहता येईल इथं डॉलचं जे वरचा टॉप आहे ते बनवण्यासाठी अगदी छोट्या फुलाचा नोझलचा मी इथं वापर करत आहे. अगदी छोटंसं नोझल आहे, अशा पद्धतीची डॉल मार्केटमध्ये मिळते 30 ते 40 रुपयाला ही आणलेली आहे. छान असे छोटे छोटे फ्लावर्स तिच्या टॉपवरती मी करून घेते फ्रिलचे. आणि मग काय सोपं आहे डॉल केक बनवायला, म्हणजे दिसायला जितका छान दिसतो असं वाटतं अरे किती अवघड असेल, पण तितकाच तो बनवायला त्यापेक्षा इझी असतो. दुसरे जे आपण केक बनवतात ना त्याला आपल्याला साईडच्या एजेस फिनिशिंग वगैरे छान करावी लागते, पण डॉल केकचं तसं नाही आहे. अगदी कसाही केला, मोठे मोठे फ्लावर्स त्याच्यावरती टाकले की फिनिशिंगचा काही विषयच नसतो, तो कसाही करा. अगदी बिगिनर्स असतील, पहिल्यांदा बनवणार असतील तर त्यांच्याकडनं सुद्धा डॉल केक छानच बनतो ताईंना. तर पहा, फक्त आयसिंग करायला मला 15 मिनिटं लागलेले आहेत आणि म्हणजे जास्त वेळ अजिबात लागत नाही हा केक बनवायला. बाकीचे केक बनवायला तरी आपल्याला म्हणजे डिझाईन, फिनिशिंग, प्रॉपर शेप असं सगळं पाहावं लागतं. तर कलर थोडासा आणखी डार्क पाहिजे होता, पण मी थोडासाच टाकलेला आहे कारण कलर खाल्लेला चांगला नसतो, पण त्याला एक लुक द्यायचे म्हणून पिंक कलर ॲड केला. त्यानंतर ही गिल्टरची अशी एक हे मिळते स्प्रे बॉटल. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल पण ही इडेबल आहे, म्हणजे आपण याला खाऊ शकतो, कॉर्नफ्लॉवरपासून बनलेली असते. केकवर एक सुंदर प्रकारची एक शाईन दिसते, केक चमकतो. एक 600 ते 650 रुपयाला ही स्प्रे बॉटल मिळते आणि खूप खूप दिवस जाते. तो खूप अशी शाईन मस्त केकवरती येते, पहा चमक केकवरती दिसते. लाईटमध्ये तर केक असं चमकतो खूप छान पद्धतीने. तर पहा इथं छान असा डॉल केक मस्त अगदी रेडी झालेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा जवळजवळ 3 किलोचा केक आपला तयार झालेला आहे.
तर हे पहा, बनून झालाय केक सगळ्याच्या सगळा.
घरचं ते घरचं शेवटी एवढाच केक मार्केटमधनं घ्यायला आपण गेलो तर 2,500 ते 3,000 रुपये यांनी घेतले असते.
ध्रुव बाबी झोपलं नाही आज, केक बघून सगळेच जण खुश आहेत, कारण बऱ्याच दिवसानंतर केक बनवलाय.
हा केक बनवायला एक 400 ते 450 रुपये लागलेले आहेत फक्त.
हे बघा, ह्यो पण मागतोय, लगेच केक मागतोय.
बाकीचं जे सामान काही एक्स्ट्रा इथं वापरलेलं नाही आहे मी, फक्त 1 किलो प्रीमिक्स आणि 1 किलो व्हिप क्रीम लागली होती.
ऐक ना, काय म्हणायचं होतं मला, गेलं पाहिजे मार मत नाही होणार.
व्हिप
कसा वाटला केक विचारायचे मला, त्याला सोड ना खाली.
तर रात्रीचे वाजलेले आहेत आता 11, तर बरेच 2-1 तास गेला आपल्याला बनवायला. आता
म्हणजे आयसिंग झाली 15 मिनिटात, पण भांडे वगैरे ढीकभर पडते, किचन क्लिनिंगला वगैरे स्पॉन्ज थंड व्हायला स्पॉन्ज टाकून दिले. तर रोशनी, तुझी मुलगी कशी वाटली तुला?
<laughs> लय भारी वाटते.
लय भारी वाटते.
हा.
बरं आहे मग चला आता फ्रीजमध्ये थंड मस्त ठेवून देऊ आणि पुढच्या कामाला लागू.
तर संध्याकाळ झाली बघा, 8 वाजलेत. आणि आता जसं की तुम्ही याच्या अगोदर पाहिलंच असेल की बर्थडे केक बनवला होता. तर पिल्लूचा बर्थडे आहे, म्हणजे रोशनीच्या मुलाचा छोटा तो, तर त्यासाठी केक बनवला होता. कालच रात्री बनवून ठेवला होता. तर म्हणलं आज आम्हाला माहिती होतं की टाइम भेटणार नाही म्हणून, कारण लाईव्ह वगैरे त्याच्यानंतर ऑर्डर त्याच्यामध्ये बिझी, सकाळ धरून काही व्हिडिओ घ्यायला पण जमलं नाही. म्हणलं चला संध्याकाळी थोडंसं बर्थडेचं तुमच्यासोबत शेअर करू. आणि काल डोक्यावर पडलेल्या बाईचं उत्तर दिलं.
घाबरली आज काय आलती बरं का ती लाईव्ह मध्ये पण आलती, पण बायकांनी बऱ्याच ताईंनी तिला थोडं हे केलं तर ती पळून गेली. त्याच्यानंतर आज काय उत्तर दिलं नाही. कालच्या व्हिडिओमध्ये म्हणली हा बघते मी काय करते तू, मी नाही घाबरत म्हणली, बोल तुला काय बोलायचं दे उत्तर. आणि आज तिचा एक थोडाही रिप्लाय आलेला नाही. तर ठीक आहे, बऱ्याच ताईंनी एन्जॉय घातलं त्या व्हिडिओचा. चला काही असो, मूड फ्रेश झाला. एक ताई तर म्हणले माझी तब्येत ठीक नव्हती, मी रडत होती. माझा मुलगा मला म्हणला की मम्मी तू त्यांचा व्हिडिओ बघ, मी तुमचा व्हिडिओ पाहिला म्हणली एकदम फ्रेश झाला त्या ताई म्हणल्या, आणि मी हसायला लागले. तर चला जाऊ दे, तुम्ही ह्या व्हिडिओत निदान एन्जॉय तरी घेतला आज, म्हणजे तुमचे माइंड तरी फ्रेश झाले.
हा आणि काही ताईंचं तर म्हणणं आहे की आदनं मधनं उलट अशा कमेंट यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पण.
खूप दिवसाचं तेच तेच पाहून नाही येतात ताई, पण आम्ही उत्तर देत नाही. पण हिचं थोडं डोक्यावरनच पाणी गेलं. निगेटिव्ह कमेंट करून करून कुणी कोणाला काही एखादी करण दुसरी करण, बरोबर आहे की नाही? हिच्या डायरेक्ट 10-10 12-12 कमेंट्स, त्याच्यामुळे डोकं फिरलं. आणि आम्हाला तर बोलत होती, पण ज्या ताई तिला समजावून सांगत होती ती त्यांना पण बोलत होती, म्हणून जास्त राग आला आम्हाला.
चला असो, काल तुम्ही बघितलंच असेल, तुम्हाला सगळी हिस्ट्री माहीतच असेल. तर चला
आणि चंदन आमचा सापडला, त्याची जेवढा आनंद आम्हाला झालाय तेवढा सगळा आनंद त्याच्यापेक्षा डबल तुम्हाला झालाय, तुमच्या कमेंट्स मध्ये दिसतंय सगळं. तर खरंच खूप म्हणजे आम्हाला पण ज्यावेळेस सकाळी बाबा म्हणले का तो आलाय म्हणून, आम्ही तर दोघी एकदम आनंदाने हेच झालो. आम्हाला दोघींना झोप नाही, खूप टेन्शन यायचं.
म्हणजे कालच.
म्हणजे म्हणतात ना राजहंसाची जोडी एक जर गेलं तर दुसरा झुरून झुरून म्हणजे मरतं. आणि तसंच लवबर्डचं आहे, माझ्याकडे लवबर्ड्स होते दोन उडीसाला असताना, मी ते आता ना इकडे घरी आणले. आमची मांजर होती पहिली, त्या मांजरीने एक त्याला धरलं आणि तो मेला. दुसरा लवबर्ड 4 दिवसांनी आपोआप मेला, त्यांनी काही खाल्लं नाही पिल्लं नाही काहीही नाही. मी 4,500चे दोन घेतले होते, त्याच्यानंतर मी बर्ड्स कधी पाळले नाही. म्हणजे इतकं जीव लावून त्यांना तिकडनं मी कसं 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 घेऊन आले उडीसावरनं, आणि तो एक मांजरीने धरून मेला तर दुसरा आपोआप मेला. म्हणजे ते म्हणतात ना राजहंस झालं लवबर्ड झालं, एक गेला की म्हणजे ते पार्टनरशिप त्यांची जन्माचा जोडा असतो. आपण नाही म्हणत का लवबर्ड लवबर्ड, एखाद्यात जास्त प्रेम असलं तर. तर मला असं वाटायचं की फक्त ही म्हण आहे, पण नाही, मी स्वतः हे केलेलं आहे. त्या दुसऱ्या पक्षाने सगळं खाणं पिणं सोडलं आणि तो चौथ्या दिवशी तो पण मेला.
तर चला सगळं आवरले. आज काय रोशनीने सुट्टी मारली होती, ती काय म्हणली मी येणार नाही. म्हटलं ठीक आहे असो. स्वयंपाक वगैरे केला होता, तर बाबांना अक्कांना सगळ्यांना जेवायला दिलं, त्या गोळ्या औषधं सगळं झाले. आणि म्हणलं जाऊन येऊ एक 15-20 मिनिटामध्ये भांडे वगैरे सगळे आवरलेत आणि आम्ही दोघीच मागं राहिलोय आता. चल ताई मग जाऊ पटकन.
त्याचं गिफ्ट घे ना ते आणलं.
हा, तर हे बा, हे गिफ्ट आणलं होतं त्याच्यासाठी. म्हणलं काहीतरी आता ड्रेस वगैरे तर म्हटलं सगळेच आणतीन किंवा त्याच्या घरचे पण आणतीन. आता दिवाळीला पण घेतला होता. म्हणलं ड्रेस ड्रेस काय, त्याच्यापेक्षा आता खेळतं वय झाले लेकराचं, तर खेळन म्हणलं येऊ. तर मग दुपारी दाजी तर आज पुण्याला गेलेले होते, ते बिझी होते लई, त्याच्यामुळे प्रणवलाच म्हणलं तू जा आणि त्याला काहीतरी टॉईस घेऊन ये, कारण आमचा दुपारी लाईव्ह होता, जायला बाहेर जायला टाइमच नव्हता. मग तोच गेलाय आणि तोच घेऊन आलाय, असं झालंय. चला आता घेते.
सांगायचं साड्या भारी नसता घालून आलो का आम्ही फोटोवाला आणि
मग तुम्हाला सांगितलं होतं प्रणवला सकाळ, प्रणवला सकाळ सकाळ बोंबला ते मी ऐकलंच नाही.
तो आम्हाला सांगितलं नव्हतं. मग मी तशीच ते नुसतं मला मम्मी बर्थडे मम्मी चल.
बेटा
बाई लयच भारी बाया.
या मावशीला सांगितलं तर आता येते.
ती भांडती आपल्या संग भांडू ते जाऊन दे.
यांना पण सांगितलं होतं मनीषा मावशीला सांगा म्हणून.
अगं मी साडी किती भारी घालून आले असते. ए बबलूच्या बबलू.
बाया ए गप्प आहे, कसं काय म्हणती?
बबलू, अगं बाया, केक कुठं गं ह्यो? फोटो भारी आल पाय बघ ना. ए, ए, खजिरी, धर हा. हा, हा, बाप्पा. बाप्पा धर. तांदूळ नाही टाकले का तो याच्यात?
आई याला ला ला
ए, अग, धर, धर, पैसा धर, पैसा, पैसा. मला पैसा वळायचा, आता कसं वळायचं?
तू घे ना, तू घे ना, तू घे ना.
तू बस तिकडं.
इथं मात बेसू तुझा. इथं भाऊ भाऊ.
ए, वर गाडी अंतर.
आऊ
पप्पा, पप्पा, पप्पा.
त्याला गाडी पाहिजे ती.
फोटो बस आले संक्रांतीचे किती भारी भारी फोटो आले.
रे जाधव है नाही कोण पडे.
हा,
थांबाय बाबा, तुलाच येतो आता.
तुम्ही आई आहेत का सासू आहेत?
सासू आहे बाबा बाई.
घरात काय?
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.